बरं, केस कापले आणि तू त्या पिक्चरच्या शूटसाठी त्रिशा थायलंडला गेलेली. बरं, थायलंड कसं आहे आम्हाला जरा सांग ना जरा प्लीज, मी कधीच नाही पाहिलंय.
एक मजा होती. बँकॉकच्या इथे हॉटेल दिलं होतं आणि बँकॉक हॉटेलचं नाव होतं. मग तिथे रोज रात्री आम्ही जेवायला जायचो. रोज रात्री वरण भात. वरण भात पण नव्हतं तिथे, दही भात. माझा फेवरेट फूड दही भात, दही भात, दही भात.
बापरे.
जोपर्यंत शूट नव्हतं संपत, दही भात, दही भात, दही भात.
का?
आणि माझा फोडणीचा भात खूप हे आहे.
फेवरेट.
पण नो व्हेजिटेबल्स त्याच्यात.
पण छान लागतो व्हेजिटेबल्सने.
पण मला नाही आवडत.
नाही आवडत. ओके, प्लेन प्लेन फोडणीचा भात.
तर फोडणीचा भात दिलं त्यांनी.
ओ, मग तू बँकॉकला जाऊन फोडणीचा भात आणि वरण भात खाल्लं?
वरण भात नव्हतं तिथे.
वरण भात पण?
फोडणीचाच भात होता.
फोडणीचाच भात. दही भात? दही भात?
दही भात रोज रात्रीच होता. सकाळी ब्रेकफास्टच्या इथे आम्ही जात होतो आणि नंतर हॉटेल चेंज केलं आमचं, कारण की तिथे जवळ शूट असायचं. म्हणून हॉटेल चेंज करा आणि हॉटेलच्या खाली स्विमिंग पूल.
अरे वा, मज्जा केलीस ना? किती दिवस होतेस थायलंडला?
थायलंडला लक्षात नाही येत.